manoj jarange patil यांच्या उपोषणाचा आज दहावा दिवस आहे आणि शिवजयंतीनिमित्त आज अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा उत्साह आपल्याला दिसून येतोय. थोड्या वेळात कदाचित इथनं एक रॅली सुद्धा निघणार आहे. आपल्यासोबत manoj jarange patil आहेत. दादा, आपण बघतोय की आज शिवजयंती सुद्धा आहे. एक तर तुम्ही मराठा बांधवांना सम-, समस्त महाराष्ट्रवासियांना काय शुभेच्छा द्याल आणि इथे आम्ही बघतोय की जोरदार तयारी सुद्धा आहे आज शिवजयंतीची.
महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सगळ्या सर्व जनतेस मनापासून खूप खूप आनंदपूर्वक शुभेच्छा, कारण हा जागतिक उत्सव आहे आणि आजचा दिवस हा जनतेसाठी खूप मोठा दिवस आहे. राजानं खूप मोठं स्वराज्य आपल्यासाठी उभा केलं आणि हा उत्सव गावागावात घराघरात आदर्श शिवजयंती म्हणून होते. महाराष्ट्रातल्या जनतेने आदर्श शिवजयंती म्हणून जयंती साजरी करावी. शांततेत प्रचंड मोठी करा, आदर्शवादी करा. आपल्या राजांचे विचार आता घराघरात गेले पाहिजेत, आपल्या मनामनात आपल्याला घ्यायचे. डीजेवर नाचायचं किंवा हे प्रकार त्याने आपला राजा लवकर नाही करणार. राजांच्या एका गनिमी काव्यावरती एवढं मोठं बलाढ्य स्वराज्य उभं राहिलं. आजच्या दिवशी इतका आनंद होतो की तो शब्दात सांगणं सुद्धा कठीण आहे. इतका मोठा आनंद आणि उत्सव देशभर सध्या सुरू आहे. सगळ्यांना शिवजयंतीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
आम्ही बघतोय की अंतरवालीमध्ये सुद्धा जय्यत तयारी सुद्धा झालेली आहे. थोड्या वेळाने पालखी सुद्धा निघणार आहे. तुम्ही सहभागी होणार आहात का? कदाचित खरं तर तुमच्या तब्येतीमुळे तुम्हाला शक्य होईल की नाही माहीत नाही, परंतु तुमची आज शिवजयंती कशी असणार आहे?
मी प्रयत्न करणार आहे ना चालण्याचे, कारण खूप गावकऱ्यांनी चांगली तयारी केली आदर्श शिवजयंतीची. पालखी ते एकदम सकाळी मिरवणूक आहे. आम्ही प्रयत्न करणार आहे, चालायला त्रास होतोय, प्रयत्न करणार आहे. राजांचा आशीर्वाद आहे, मी प्रयत्न खूप करणार चालण्याचे शंभर टक्के.
उद्या खरं तर अधिवेशन होत आहे, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. खरं तर कदाचित राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल जो स्वीकारला आहे त्याचं कायद्यात रूपांतर होऊ शकतं आणि स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलं जाऊ शकतं. तुमची जी मागणी आहे की सगळे सोयऱ्यांचा कायदा व्हावा, काय अपेक्षा वाटतं तुम्हाला? तो सुद्धा मुद्दा घेतला जाऊ शकतो का? कारण जे आपण नोटिफिकेशन बघतो त्यात चर्चेला मराठा आरक्षण संदर्भातले सगळे मुद्दे आहेत.
तो विषय तर त्यांना घ्यावंच लागणार आहे आणि अंमलबजावणी पण करावी लागणार आहे. नुसता विषय घेऊन नाही चालणार, कारण ते आंदोलनच मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्यातून ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि आमचं आहेच पाहिजे म्हणण्यापेक्षा आम्ही आहोतच तिथं ते घेण्यासाठी, आणि ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून त्या मराठ्यांना आरक्षण देणं किंवा जो मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला आहे आणि त्याच माध्यमातून तुम्ही आरक्षण देणार आणि म्हणणार नोंदी नसणाऱ्यांसाठी हे आरक्षण आहे तर हे चालणार नाही. ते ठराविक एक दीडशे लोकांसाठी दोघा तिघांनी मागणी केलेली आहे म्हणून याच आंदोलनाने ते सुद्धा दिले, तो सुद्धा आनंद राज्यभर मराठा समाज कायदा झाल्यावर करणारच आहे, तो सुद्धा आनंद साजरा. परंतु त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही करणार. तुम्हाला वीस तारखेला अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची करावीच लागणार आहे. हो, कारण आंदोलनच त्यावरती उभं आहे. आम्हाला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण पाहिजे. आणि उद्याच्याला अधिवेशन आहे. आमदार महोदयांनी, मराठा समाजाच्या मंत्री महोदयांनी सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या बाजूने बोलावं आणि बोलताना सगळ्या आमदार महोदयांनी आणि मंत्री महोदयांनी पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्या, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा याबाबत बोलावं. उगाच पन्नास टक्क्याच्या वर द्या ना हे द्या याचा अर्थ असा मराठा समाज धरणार आहे की तुम्ही मराठ्यांच्या विरोधातले, मराठी असून सुद्धा. हो, कारण हे हे होणार आहे आता. कारण तुम्ही प्रत्येक वेळेस अधिवेशन आले की तुम्ही मराठ्यांचे मतं घ्यायचे किंवा मराठ्यांचे पाठबळ घ्यायचं, पण मराठ्यांच्या लेकरं मोठं करण्यासाठी ओबीसीतून आरक्षण द्या किंवा पन्नास टक्क्याच्या आतून द्या म्हणण्याची वेळ आली की तुम्ही उडवत उडत उडत उत्तरे देणार किंवा बोलणार की वेगळं द्या आणि पन्नास टक्क्याच्या वर द्या असं बोलणार तुम्ही. म्हणजे त्याही वेळेस तुम्ही इकडे येऊन फक्त म्हणणार आम्ही बोललो, पण फसवणूक करणारं बोलू नका. तुम्हाला पन्नास टक्क्याच्या आत आपण सगळ्यांनी बोलावं, मग ते सगळ्या पक्षांची, मी एका पक्षाबद्दल बोलत नाही, बोलावं की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, ओबीसीतून मराठ्यांच्या आरक्षणाची मागणी त्याविषयी बोलावं. असं नाही बोलला तुम्ही तर तुम्ही शंभर टक्के मराठ्यांच्याच विरोधातले आहेत असं मराठा समाज अर्थ धरणार आहे.
जे उद्या दहा टक्के कदाचित आरक्षण मिळू शकतं, जसं शिंदे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा म्हणाले की आम्ही मागासवर्ग आयोग नेमला, त्याचा अहवाल घेतलेला आहे, सगळं कायदेशीर पद्धतीने केलेलं आहे आणि आम्ही आता ते आरक्षण मराठा समाजाला देणार आहोत. तुम्ही जर पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील किंवा इतर जे नेते असतील ते असं म्हणतायत की आम्ही ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत. तर या सगळ्या स्टेटमेंट्सकडे कसं बघता? कारण उद्या सुद्धा कदाचित त्याच पद्धतीनं कायदा होऊ शकतो की दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलं जाऊ शकतं आणि दुसरीकडे असं सुद्धा सांगितलं जाऊ शकतं की बघा आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लावलेला नाहीये.
नाही, मी कोणाच्या एकाच्या आमदारांबद्दल नाही बोलणार, सगळ्या पक्षाच्या आमदार आणि मंत्री जे आहेत त्यांच्याच त्यांच्याचबद्दल बोलणार. तुम्ही तसं बोलले की तुम्ही आता मराठ्यांच्या विरोधातले आहेत, मराठ्यांकडूनच मोठे हो, असा याचा अर्थ मराठा समाज घेणार आहे. तुम्हाला स्पष्ट बोलायला काय होतं? स्पष्टपणानं मराठा समाज तुम्हाला मदत करतो, स्पष्टपणानं, निर्भीडपणे तुमचं दुःख त्याच्या छातीवर झेलतो गोरगरीब मराठा समाज, आणि स्पष्टपणानं रस्त्यावर येऊन उघड्या मनानं तुमच्या पाठीशी उभा राहतून तुमच्यावर गुलाल टाकतो. तसं तुम्ही निढर मनानं स्पष्टपणानं का बोलत नाहीत की मराठ्यांची मागणी ओबीसीतून पन्नास टक्के जातून ते द्या, का म्हणत नाहीत तुम्ही? तुम्हाला उद्या ते बोलावं लागणार आहे सगळ्या आमदार मात्र, आणि जो बोलणार नाही तो मराठ्यांच्या विरोधात आहे असा मराठा अर्थ काढणार आहे आता त्याचा. ते विरोधातच आहेत तुम्ही मराठ्यांच्या, मराठ्याकडून मोठं व्हायचंय पण मराठ्यांच्या पोरांना आरक्षण द्यायचं म्हणलं ओबीसीतून की तुम्ही बोलत नाही, तुम्ही वेगळं म्हणताय. हे हे मात्र मराठा समाज हे बघणार आहे आता. आणि ते आरक्षण दिलंय म्हणजे याच आंदोलनानं दिलंय, शे दीडशे जणांना लागतंय ते त्यांच्यासाठी दिले, ह्याच गोरगरीब मराठ्यांनी त्यांना दिले, गोरगरिबांना त्यांनी द्यायला पाहिजे होतं, त्यांनीच दिलंय. कारण मागासवर्ग आयोग गठीत झाला, टास्क फोर्स गठीत झाला, अहवाल पण आला. मराठा समाजाला ज्या दोन चार जणांची मागणी होती त्यांच्यासाठी, त्या म्हणले त्यांच्यासाठी ते हे आनंद राज्यभर साजरा होणारच दिल्याच्या नंतर. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची कायद्याची अंमलबजावणी करणार नाही, ती तर तुम्हाला करावीच लागणार. ते शिवाय आंदोलन राज्यातलं मराठी थांबवत नसेल. आमची मागणी ओबीसीतून आहे, कारण आमचं हक्काचं आहे ते, आणि ज्याच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे, ती तुम्हाला अंमलबजावणीच करावं लागणार आहे. तुम्ही तुमच्यात काही गैरसमज असेल तर तो काढून टाकावा, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे.
दहा टक्क्याचं आरक्षण तुम्हाला असं वाटतं टिकू शकणार नाही? कारण मागचे अनुभव बघितले तर असं जे स्वतंत्र आरक्षण दिलं होतं ते काही सुप्रीम कोर्टात टिकलं नव्हतं. तुम्हाला असं वाटत नाही की ते आरक्षण टिकू शकणार नाही, कायद्याच्या कसोटीवर ते बसणार नाही?
तर ते टिकेल नाही टिकेल, पण तो दोन तीन जणांचा लय हट्ट होता. ते मोठ्या लोकांचं ऐकलं जातं शेवटी, सत्तेकडे गोरगरिबांचं ऐकलं जात नाही. शे दीडशे जणांना लागतंय तेवढ्यांसाठी. ते आता टिकन नाही टिकन, पण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराचं वाटलं होऊ नये. आता राज्यात आणि केंद्रात त्यांना आरक्षण मिळावं म्हणून ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांच्याच नोंदीच्या आधारावर सरकारने सांगितलं की आपण सगळ्या सोयऱ्यांचा कायद्याची अंमलबजावणी करू, ती त्यांनी करावी. आमची मागणी ती आहे. आणि सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी केल्याशिवाय मराठी आता हटत नसते, अजिबात हटत नसते.
अगदी शेवटचा प्रश्न, उद्या अधिवेशन होईल, जर तुमची जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीची जर ती झाली नाही, त्याच्याबद्दल काही सरकारने सुतोवाच केलं नाही, तर तुमची काय भूमिका असणार आहे? तुम्ही पुढचं आंदोलन कसं करणार आहात? उपोषण कायम राहू शकतं का वेगळी कुठली दिशा असणार आहे आंदोलनाला?
आम्ही एकवीसला आमची भूमिका स्पष्ट करणार, कारण वीसला जर लवकर अधिवेशन नाही संपलं आणि संपलं तर वीसलाच करू, पण नाही संपलं आणि तर आम्ही वाट बघू संध्याकाळपर्यंत जर चाललं ते तर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करतात काय. मात्र एकवीसला पुढच्या आंदोलनाची मग दिशा खूप नियोजनबद्ध ठरणार.
पण ते कसं असेल आंदोलन, काय नेमकं नियोजन असेल त्याचं?
आणि आधीच काय आता ते त्यांनी जर अंमलबजावणी केली तर, जर तरचा प्रश्न आहे, नाही केली तर कळल.
आणि केली तर सेलिब्रेशन होणार.
ती तर महादिवाळी मराठ्यांनी ठरवूनच ठेवलेली. आधी सूचना काढली, आद्यादेश मुंबईला जाऊन मराठ्यांच्या पोराने काढला, त्यावेळी दिवाळी केली, गुलाल टाकला. आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्यानंतर महाराष्ट्रभर पुन्हा एकदा महादिवाळी, गुलाल काय असतो महाराष्ट्र बघणार आहे. आणि उद्याही ईसीबीसीचं जरी आरक्षण मिळालं, हे आता मागासवर्ग आयोगानं दिलेलं, तोही राज्यभर आनंद साजरा करणार आहे. शंभर दीडशे जणांसाठी तो लागतंय, ते एक व्हायना याच गोरगरिबांनी त्यांना दिले, पण गोरगरिबांची मागणी आमची सगळ्या सोयऱ्यांची ओबीसी आरक्षणातली, आणि ते मात्र आम्ही छातीत ठोकून घेणार आहे.
तर निश्चित हे होते manoj jarange patil आणि त्यांनी स्पष्ट केलेलं की उद्या अधिच्या उद्याच्या अधिवेशनामध्ये जर सगळ्या सोयऱ्यांचा कायदा झाला नाही तर ते आंदोलनाची पुढची दिशा ठरवतील. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की स्वतंत्र आम्हाला आरक्षण नको आहे, आम्ही ओबीसीमधनंच आहोत आणि त्यामुळे उद्याच्या अधिवेशनामध्ये सरकारने सगळ्या सोयऱ्यांचा जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी करेल, त्याच्याबाबतचा निर्णय घ्यावा आणि तसं जर घेतला तर आम्ही पुन्हा एकदा सेलिब्रेशन करू, परंतु जर सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत कुठला निर्णय झाला नाही तर पुन्हा एकदा ते पुढच्या आंदोलनाची दिशा सुद्धा ठरवणार आहेत. कॅमेरा पर्सन मंदार चव्हाणसह राहुल गायकवाड, अंतरवाली सराटी, Mumbai Tak.